रामकृष्ण हरी. भगवत महाराज, नानासाहेब नाना वाघ आणि सुखदेव महाराज यांनी आज त्यांच्यामुळे आपण या ठिकाणी आज जगन्नाथपुरी जगन्नाथ महाराजांचं दर्शन झालं. मी या ठिकाणी त्यांनी सुरुवातीपासून मी पण प्रथमच यात्रेला या ग्रुपमध्ये येतोय आणि जेव्हा ग्रुपमध्ये येताना पहिले असं वाटत होतं की आपण व्यवस्था कशी केली जाईल आणि आपली यात्रा पूर्ण कशी होईल याची मनामध्ये थोडीशी धास्ती वाटत होती. परंतु ज्यावेळेस महाराज जळगावमध्ये एक वाजता तिथं साडेबारा एक वाजले असतील तेव्हा आले. आम्हाला असं वाटलं गाडी दोन वाजता येते, तरी ते अजून आले नाही. म्हणजे मला थोडी धास शंका वाटत होती की बा केव्हा येतील. पण मी गाडीचा टायमिंग बघितला होता, गाडी उशिरा आहे. आणि आल्यानंतर जेव्हा ती सरांची व्यवस्था बसण्यापासून तर सर्व जागेवरती बसले की नाही ही सर्व व्यवस्था त्यांनी प्रत्यक्ष प्रत्येकाच्या जागेवर जाऊन प्रत्येकाचं हा प्रत्येकाचे बघितलं, त्यांची व्यवस्था झाली की नाही झाली. आणि मग जेव्हा आपला प्रवास हा हावड्याकडे आपण प्रस्थान आपलं निघालं आणि तिथून प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्यक्ती हा आपल्या गाडीमध्ये किंवा आपल्या प्रत्येक ठिकाणी आहे की नाही आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या ह्या वैयक्तिक देखभालीमुळे प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद तर होताच आणि मन प्रत्येकाचं प्रसन्न होतं. कोणीही असं मनामध्ये कोणाच्याही शंका आली नाही की बा आपला प्रवास कसा होणार आहे. म्हणजे सुरुवातच अशी की गोड झाली. त्यांचा जेवणाचा मुक्कामाचा कार्यक्रम असेल आणि मुक्कामाची जी व्यवस्था असेल तेव्हा मुक्कामाचं ठिकाण कसं असेल. ज्यावेळेस मी आपल्या कॉकपिटला जेव्हा ते सुरुवातीला आपण ज्यावेळेस घुसलो मध्ये आणि ते निवास बघितले तेव्हा ते कौलारू घर कौलारू होते. तेव्हा शंका आली मनामध्ये, त्याला माझ्या आजूबाजूला तर पाणी आहे, डास मच्छर भरपूर असतील, आता अशा ठिकाणी आपल्याला मुक्काम करावा लागणार आहे. तेव्हा मनामध्ये थोडंसं वाटलं की अरे काहीतरी आता इथं आपल्याला असंच दिवस रात्र पास करावं लागेल. पण जेव्हा आपण त्या आपल्या निवासस्थानामध्ये जेव्हा गेलो, भारत सेवा आश्रम म्हणून जे आपण तिथं मुक्काम केला, जेव्हा उतरल्यानंतर जेव्हा ते बघितल्यानंतर मला खूप आनंद झाला की अरे सर्व व्यवस्था आहे. आणि एकच जे सांगतो, की त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे प्रत्येक स्थान हे त्यांनी काळजीपूर्वक आपल्याला सर्वांना दाखवलं आणि आपल्याला आपल्यामध्ये जे भक्तिमय जे वातावरण निर्माण केलं आणि त्यांचे जे मंडळी आहे म्हणजे कारागीर असतील, त्यांच्या ते सुद्धा असतील, त्यांनी आपल्याला जो मुक्कामाच्या ठिकाणी म्हणा किंवा जाताना वैयक्तिक लक्ष देऊन त्यांचं अन्न छत्र सुद्धा एकदम सुरेख. मला प्रथम माझा त्या दिवशी उपवास होता, चतुर्थी होती, सगळ्यांची चतुर बऱ्याच जणांची चतुर्थी होती, आपल्याला ती फक्त एकच झालं, आपल्या वेळेअभावी आपल्याला त्या दिवशी ती खिचडी होती, चतुर्थी सोडावी लागली.
तरी पोळ्या केल्या होत्या त्यांनी.
हा, पोळ्या पण केल्या त्या पण एक सांगायची गोष्ट, नाहीतर इतकं उत्तम आणि असं कोणाला जाणवलं नाही.
पोळ्या.
एवढ्या पन्नास एकावन्न लोकांचा स्वयंपाक त्या ताईंनी केलेला किंवा त्या भाऊंनी केलेला की त्यामध्ये मीठ टाकावं लागलं, अमुक त्याच्यामध्ये मीठ टाका, अमुक करा, डमुक करा. मी एकच या जगन्नाथपुरी जगन्नाथ महाराजांच्या कृपेने यांना सांगतो की यांच्या हातून, महाराजांच्या हातून जास्तीत जास्त आपल्या भक्तांचं, आपल्या बंधू भगिनींचं जास्तीत जास्त ही यात्रा त्यांच्या हातून घडो आणि भक्तिमय वातावरण आपल्या या मानव याच्यामध्ये घडो, हीच मी त्यांना आपल्या जगन्नाथ महाराजांना कृपा त्यांच्यावरती सदैव राहो आणि उत्तम उत्तम आयुष्य त्यांना त्यासाठी त्यांचे सर्व जे हे आहे मंडळी आहे त्यांना सर्वांना लाभो, हीच मी जगन्नाथ महाराजांपुढे एक विनंती करतो आणि माझे दोन शब्द करतो.
म्हणजे माझं नाही, मला आता
बोला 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 बोला.
सर्वांना ऐकू येईल.
हो, तर मला कोणी भेटव पण नाही भेटव, माझं वयचं आहे का नाही आहे, माझा जीव दडदड. घरचे माणसं म्हणे तुझी वय झाली, तू कशाला जाते काय. मी म्हणलं माझे जे ते मला जायचंय. माझ्या वहिनीने मला बाजू दिली, तिने काय तिने फोन केला, म्हणजे माझ्या मुलाला सांगितलं, त्याने तीन हजार रुपये भरले. तर मी म्हणलं माझं वयचं आहे का नाही आहे. रात्री इथं दहा वाजायला आले, सकाळी साडेसातला इथं ठेचनावर आली चाळीस गावाच्या. मग हे मला लोक भेटले का माझी समाधानी झालं.
वा.
धन्यवाद आजी. आजीची वय पंच्याऐंशी वर्ष वय, परंतु परमार्थामध्ये कधी वयस्कर होत नाही मनुष्य. परमार्थामध्ये परमार्थामध्ये मनाने तारुण्य असला की तो मनुष्य तारुण्य असतो.
करून ये.
मला या माऊली यात्रा संबंधी डोंबिवलीच्या वंदनाताई राजपूत आहेत, त्या नेहमी म्हणायच्या की या यात्रेमध्ये हाल होत नाही, व्यवस्था खूप छान असते, सविता तू एकदा चल. तर मी दुसरीकडे पैसे भरलेले होते, तर तिकडची ट्रिप सतरा नंतर अठ्ठावीस असं करता करता ती पोस्टपोन होत होती, पण होत जाणं काही होत नव्हतं. तर कदाचित जगन्नाथ पुरी देवतांची इच्छा असेल की जगन्नाथ यात्रा करावी म्हणून, म्हणजे आपलं येणं हे फक्त निमित्त आहे, भगवंतांनी बोलवल्याशिवाय आपण येऊ शकत नाही.
यावं.
पाच जे कॅन्सल लोक झाले त्याच्यात आमचं तिकीट झालेलं आहे. भगवंतांनीच नाना महाराजांना पाठवलं की या लोकांकडनं तुमची सेवा झाली पाहिजे, यांची यात्रा झाली पाहिजे.
घरी
आणि ह्या आठ दिवस मला तर वाटतच नाही आठ दिवस झालेत म्हणून, घराची प्रपंचाची कशाचीही आठवण झाली नाहीये. मी आता तिसऱ्यांदा जाऊन दर्शन करून आले. म्हणजे असं वाटत होतं की पुन्हा जाण्याच्या अगोदर पण एकदा दर्शन घ्यावं. या ज्या ताई आहेत, भाऊ आहेत, यांनी व्यवस्था पण इतकी सुंदर केली की जेवण घरच्या जेवणाची आठवण आली नाही. असं वाटलं होतं की कलकत्तामध्ये काहीतरी फेमस असेल खावं, जगन्नाथपुरीमध्ये फेमस असेल खावं, पण पोटात जागाच यांनी ठेवली नाही की काही खाल्लं पाहिजे म्हणून.
खाल्लंच नाही, खाल्लंच नाही कोणी.
हा, कोणीच खाल्लं नाही बाहेर. म्हणजे इतकी सुंदर हे केलं. आणि दर्शनाला गेल्यानंतर कोणी मागे राहिलंय का, कोणी चुकलंय का, म्हणजे अगदी घरच्या परिवारासारखं त्यांनी प्रत्येकाचं हे केलं. नाशिकच्या ताई आल्या का, अमळनेरच्या ताई आल्या का, सुरतच्या ताई आल्या का, अशी अगदी काळजीपूर्वक प्रत्येकांना लक्षात सुद्धा ठेवलं नाना महाराजांनी यांनी. म्हणजे इतकं छान म्हणजे हे झालंय की आता परतीचा प्रवास पण अगदी जड जाणार आहे आपल्याला. हा, सगळ्यांची आठवण येणार आहे. आणि जसे परिवारामध्ये थोड्या काही गोष्टी होतात तसंच हा पण एक परिवार होता, थोडंफार काही होतं प्रत्येकाच्या याच्यामध्ये, ते सगळं इथे गंगेत सोडून आणि याच्या पुढच्या यात्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे एकत्र कसं राहू याच्याच आता आपण ग्वाही देऊ नाना महाराजांना.
सरांनी
आणि आपल्या सर्व भक्तांकडून नाना महाराज, त्याच्यानंतर सुखदेव महाराज आणि जे सगळे आपले सेवा केली ताईंनी भाऊनी, या सगळ्यांचे मी आभार मानते.
सर्वप्रथम सगळे माझे बंधू आणि भगिनींना मी नमस्कार करते. आणि यात्रा जगन्नाथपुरीची यात्रा माझी राहिली होती. मग आमचे मागे नातेवाईक गेले तर मला इतकं म्हणजे हे वाटायचं की माझी ही यात्रा राहून गेली राहून गेली. मी प्रत्येकांना सांगायची की जगन्नाथपुरीची यात्रा माझी राहिली आहे. वाघ मॅडम जेव्हा जाऊन आले तेव्हा मला त्यांनी कळवलं नाही, म्हणजे त्यांच्या लक्षात नाही. मग ते प्रसाद द्यायला आले तेव्हा ते म्हणे मी इथं जाऊन आली. तर म्हटलं तुम्ही मला सांगितलंच का बरे? मग तेव्हापासून त्यांच्या डोक्यात बसलं की पवारताईंना जायचं आहे बुवा इथं यात्रा करायला. मग महाराजांनी मेसेज टाकला, मग लगेच त्यांनी मला मेसेज टाकला मग म्हटलं पाच सीट आहे बाकी. मग कोंडेताई, गुरवताई सगळ्यांना विचारलं. मग ते दोघी पहिले तर नाहीच सांगून दिलं डायरेक्ट, आणि पूजाताईंनी लगेच हो सांगितलं. मग पूजाताईमुळे मला थोडी हिंमत आली. म्हटलं दोन जण आहे आम्ही, मिस्टरांनी तर हो सांगितलं होतं आम्हाला, पण ते म्हणे तुम्ही चार पाच लेडीज बरोबर असले कसं आहे की कसं आहे काय आहे ते आपल्याला काही माहीत नाही बुवा, की यात्रा कंपनी कशी आहे काय आहे, तू व्यवस्थित विचार वाघ मॅडमांना काय आहे काय नाही. मग मॅडमांना विचारलं मी, तर मग ते म्हणे खूप छान आहे, सगळं व्यवस्थित आहे, तुम्ही जाऊन तर बघा. मग माझे म्हटलं कोंडेताई गुरवताई येत नाही आहे, मग दोघी बहिणींना तरी तयार करू. मग त्यांनी पण हो सांगितलं. मग थोडी हिंमत येऊन गेली मला. लगेच दुसऱ्याच दिवशी म्हणजे दोनच दिवसात हे सगळं नक्की केलं. मग म्हटलं चार पाच लेडीज राहिले तर बरं राहतं. मग गुरवताई त्यांना होऊन फोन आला. म्हणजे देवानेच जसं त्यांना बुद्धी दिली सकाळमध्ये की आम्हाला यायचं आहे काही पण करा, मग ते जास्त आनंद वाटला मला. परंतु कोंडेताईंनी एक शंका म्हणे धर्मशाळा लिहिलं आहे काही असं, मग ते कसं असेल बुवा, धर्मशाळामध्ये काही व्यवस्थित नसतं बुवा, सगळेच एकत्र असतात. मग ते पण शंका मॅडमांना विचारलं तर ते म्हणे तसं काहीच नाही आहे, एकदम भारी रूम असतात, जेवण चांगलं असतं. म्हटलं जेवण कसं असतं मॅडम, राहायचं वगैरे, म्हणजे सगळं एकदम व्यवस्थित छान असतं, तुम्ही जाऊन तर बघा एकदा म्हणे. आणि लोक महाराज पण खूप चांगले आहे. मग गेलो आम्ही, आलो यात्रा कंपनी आलो तर मग नवीन नवीन थोडं हे वाटलं, पण एक पहिल्याच दिवशी म्हणजे दोघी महाराज दोघी महाराज जसं आम्हाला भाऊच भेटले दोघी, असा अनुभव झाला. प्रत्येक वेळी त्यांनी आम्हाला विचारलं. रेल्वेमध्ये पण रात्री ते तीन चार वेळा सगळे चेक करायला यायचं, विचारपूस करायला यायची, फक्त लेडीजच आहे बुवा. आणि आम्ही त्यांना म्हणजे आम्ही मागून लेट आलो म्हणून आम्हाला सीट पण त्यांनी तरी व्यवस्था करून दिली, एकच ठिकाणी हे लेडीज राहायला पाहिजे बुवा. आणि इतका एन्जॉय केला आम्ही की आम्हाला कल्पना नव्हती. बाकीचे मी यात्रा केले सगळे, पण ते सगळ्यांमध्ये ही यात्रा मला बेस्ट वाटली, कारण मला भावासारखे महाराज भावासारखे भेटले आणि सगळेच माझे बहिणीसारखे सगळे आलेले यात्राळू पण सगळेच बहिणीसारखे. आणि मा हे तीन चार आजी तर जसे तरुण मनाचे आजी, तरुण आजी जसे एकदम फ्रेश, इतका आनंद आला. कारण ते आजीसारखे एक आमच्या कॉलनीत आहे एक आजी, ते पण असेच आहे एकदम. इतका आनंद झाला हे आजीबद्दल. आम्ही मिस्टरांना तर सांगणारच आहे, इतके छान आजी आम्हाला भेटले ते तिघीचे तिघी, सुरतची आजी, ह्या आजी हा सगळे. आणि स्वयंपाकी ताईंचं तर विचारूच नका. स्वयंपाकी ताई ती आमचा इतका आत्मा म्हणजे गार केला आहे त्यांनी की आम्हाला म्हणजे जास्त जेवण पण जास्त होऊन जायचं आमचं, एकदम फुल. बाहेरचं जेवणाची आठवण येत नाही, बाहेरचं काहीच खाल्लं गेलं नाही की असं बुवा काही पोट भरलं नाही बुवा, चला आपण बाहेरचे हे खाऊ ते खाऊ, बाहेरचं काही खाल्लंच नाही आम्ही, अनुभवच घेतला नाही कोणत्याच गोष्टीचा.
तेच तर या स्वयंपाकी ताई म्हणजे पूनम ताई आणि दुसरे ताई काय सु सुरेखा ताई, त्यांच्या इतका जेवढा आभार मानला तेवढा कमी आहे, खूप कमी आहे. कारण असं आम्हाला इतकं तृप्त म्हणजे कुठे कोणती यात्रेमध्ये एवढं हे झालं नाही. आणि आमची व्यवस्था आम्हाला एकच रूममध्ये साई आमचे मैत्रिणी आम्ही हे राहिलो बा, ते म्हणजे सगळ्यांना एकच याच्यात आमची व्यवस्था केली महाराजांनी. दोघी महाराज, नाना महाराज, हे सुखदेव महाराज, जसं भाऊच भेटले आम्हाला. आम्हाला म्हणजे आता पुढच्या वेळेस पण केव्हाही यात्रा तर असं काही भीती काहीच नाही, असं बिंदास बा जा या यात्रा डोळे लावून जा, एवढं छान वाटलं आम्हाला. आणि आपले आलेले बंधू भाऊ सगळे एकदम व्यवस्थित, सगळे लेडीज सगळे, ते इतकं छान वाटलं की त्याचं आम्ही शब्द नाही आमच्याजवळ सांगायला. जगन्नाथपुरी म्हणजे दोन वेळा घेऊन गेले, रात्री आमच्याबरोबर आले, तिथं दर्शन केले आम्ही एवढं. आणि ते मनापासून सगळीच गोष्ट एकदम मनापासून ते प्रत्येकांना अजून प्रत्येक व्यक्तीला तुम्ही जेवण झालं का व्यवस्थित सगळं लक्ष द्यायचं, हे सगळं बघून आम्हाला सगळ्यांना खूप आश्चर्य वाटलं. आणि ज्यांना जे पाहिजे ते कंटाळा नाही, स्वयंपाकी ताई दोघांना पण कंटाळा नाही, सगळ्यांना वेगवेगळं का असेना. अजून सांगितलं की कोणाला काही भाजी आवडत नसेल तर आम्ही दुसरी करू, असं एवढं कोणीही सांगत नाही, कुठेच सांगत नाही. जे आहे ते खा, तुम्हाला आवडू नको आवडू असं. आणि प्रत्येक वेळी काळजी घ्यायची, सगळे आले का नाही हे बघायचं, हे सगळं म्हणजे खूप छान वाटलं. खूप खूप आभार सगळ्यांच्या, सगळे सगळे काम करणारे इतर सगळे भाऊ पण सगळे सगळे भावासारखेच एकदम आनंदी व्यवस्थित बोलणं वगैरे सगळं खूप खूप छान वाटलं. आणि महाराज तुमचे दोघांचे खूप आभार, खूपच आभार, खूप छान दर्शन झालं.
सगळ्यांना आमच्या दोघांकडून नमस्कार पहिले.
नमस्कार नमस्कार.
आणि माझं बोलणं म्हणजे की सगळ्यात पहिले मी वंदनाताईला खूप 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 उपकार मानते, त्यांना धन्यवाद सांगते की त्यांनी आम्हाला सांगितलं की बहिणी अशी अशी ट्रिप चालली आहे आणि आम्ही सगळं जातोय, तुम्हाला यायचे तर चला, आणि खूप मजा येईल, बरं वाटेल. आणि कधी तुम्ही केलेली नाही, खरं म्हणजे आम्ही कधी अशी ट्रिप कधीच केलेली नाही आहे, ही पहिल्यांदा ट्रिप आहे आमची. तर त्यांच्या मी जितकं धन्यवाद करेल तेवढं कमीच आहे. आणि इतकं सुद्धा नाही की मी ॲक्च्युली जैन आहे आणि हे फुलमाळी आहे मिस्टर, तर मला बोलले की तुम्ही काही त्यांच्यासाठी करू पण नका, म्हणजे माझ्या तब्येतीमुळे मला काही वस्तू चालत नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही तुमच्यापुरतं करा, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही आम्ही आहे, सगळं करा. आणि खरोखर म्हणजे आपण हावडा स्टेशनला पोचलो तोपर्यंत मला काही काळजी यांची झाली नाही, सगळं काही त्यांनी जेवणापासून चहा नाश्त्यापासून सगळं काही केलं. आणि इतके आल्यानंतर इतका आनंद झाला की इतके आपले सगळे आजी बहिणी काही काकी मावश्या सगळे भेटल्या, भाऊ भेटले, आणि सगळ्यात म्हणजे चांगले आपले स्वयंपाक मंडळी भेटली, कारण की माझ्या तब्येतीमुळे त्यांनी खूप सुंदर स्वयंपाक करून दिला. माझी प्रत्येक वेळी काळजी घेतली, तुम्हाला काय हवं ते घ्या करून, सगळं करून दिलं, दूध, कॉफी, पोळी काय पाहिजे ते. आणि मला बरं नव्हतं तेव्हा पण सगळे लगेच काही आपल्या मंगलताई आणि माझ्या वंदनाताई त्यांनी लगेच धावपळ केली, लगेच सगळं तयार ठेवलं त्यांनी, औषध पाणी वगैरे सगळं, ओ आर एस वगैरे. त्याच्यामुळे मला खूप विकनेस आला तर त्यांनी सगळं चांगला गेला. त्याच्यानंतर म्हणजे म्हटल्यावर दादाभाऊ दोघे जे खूप सुंदर पद्धतीने आम्हाला सगळं सांगितलं, यात्रा केली सगळी छान. कुठे कुठे गेलो तर आम्ही काय काय विचारत होतो तर इतकं शां आनंदाने आणि इतकं शांतताने उत्तर देत होते की काही विचारायला नको आम्हाला. खूप आनंद झाला आणि एवढी मंडळी भेटली, छान मंडळी भेटली. त्यांच्यापासून निरोप घेताना असं म्हणजे खरंच गळा भरून येतो आपला की परत आता आपलं दुसऱ्या ट्रिपला येऊ, पण आता जे आपण निरोप घेणार त्याच्यात म्हणजे असं वाटतं की नको निरोप घ्यायला, ही सतत आपली मंडळी चालू राहावी म्हणून. दुसरं मला काय जास्त बोलता येत नाही. Thank you, धन्यवाद सगळ्यांच्या की सगळ्यांनी सहकार्य केलं आणि सगळ्यांचे जास्त धन्यवाद माझी ताई जे आमच्या आहेत त्यांच्या आणि राणाभाऊ दोघे, दादाभाऊ दोघांचे खूप खूप धन्यवाद. सॉरी सॉरी मला काय बोलता येत नाही, काही चुकलं असेल तर माफ करा.
बोलतात ना बोलतात ना, सेवाधर्मी पुण्य आहे, सांगतो हा श्रीहरी देवांचाही देव आहे.